नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आहे गणपती बाप्पाचा सातवा दिवस आणि आज आपले घरचे गणपती बाप्पा जे आहेत तर ते आज आपल्याला सोडून आपल्या म्हणजे त्यांच्या गावी जाणार आहेत आणि आपल्याला त्यांना निरोप द्यायचा आहे. पण निरोप खूप छान पद्धतीने द्यायचा आहे, हसत खेळत आणि छान असा आनंदात निरोप द्यायचा आहे. आणि आज आपले बाप्पा त्यांच्या गावी जाणार आहे. 7 दिवस कसे गेले काहीच कळलं नाही आणि म्हणजे खूप हे झालं नाही. यंदा गौरी लेट असल्यामुळे म्हणजे गौरी आणि गणपती दोन्ही बरोबरच म्हणजे विसर्जन असं यावर्षीचं हे झालेलं आहे. आणि संध्याकाळी आहे आपल्या मंडळाच्या गणपती बाप्पाची महापूजा, तर तिथे महाप्रसादसुद्धा आहे. तर घरचे गणपती आपल्याला विसर्जन करून पुन्हा मंडळाच्या महापूजेसाठी आपल्याला तिथे हजर राहायचं आहे. त्याच्यामुळे मग ती सगळी गडबड असते, सगळं आवरायचं असतं. आणि चला आता मी मोदक बनवलेच नव्हते, तर मी आता आज चॉकलेटचे मोदक म्हणजे चॉकलेट म्हणजे बिस्किटांचं मोदक मी आज बनवणार आहे. आणि खिरापत असं म्हणतात. खिरापत म्हणजे जो आपला जी चण्याची डाळ असते ना, तर त्यापासून ते बनवतात. मी तुम्हाला तेही दाखवेन. मी गेल्या वर्षीही दाखवलेलं आणि यावर्षी नक्कीच दाखवेन. तर त्यालासुद्धा खूप मान आहे म्हणजे इकडे. तर ती खिरापत मी आज बनवणार आहे प्रसाद म्हणून, तर तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता थोडंसं मी आवरून घेते बाकीचं सगळं. गौराई मी उचलून घेतलेल्या आहेत आणि म्हणजे आज ते सगळं तिथलं हे केलेलं आहे. आणि आता त्यानंतर बाप्पांची जायची तयारी करायची आहे. तर मी आता त्या तयारीला लागते. आता मी सकाळचं जेवण करून घेते, म्हणजे सगळं आवरून घेते आणि मग नंतर त्या तयारीला लागते.
काय केलं? काय केलं हे? कोण चारते तुला? काय केलं माझ्या आजीनं तुला? आ, काय करताय हे?
अगं बास की बाई आता.
आ, आजींना ती काय करताय?
लालू खातो लालू. अयो कोकला.
तुम्ही खाल्लेलं असं.
सोड. माणसं हातात घेऊन असा मोकळा करते, ती तोंडात टाकून मोकळा करते रिवर्स.
नको बाबू, नको, बास.
बाश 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 बाश. सगळं काम आवरून थोडंसं पिल्लूकडे जाऊन आली आणि पिल्लूने तर तुम्ही बघितलंच राजगिऱ्याच्या लाडूचं पूर्ण सगळा म्हणजे तो लाडू कम आणि त्याची रबडीच जास्त बनवली होती. आणि नंतर तिथून आल्यावर मी इथे हे मोदक बनवायला घेतलेले आहेत. तर मी हे ओरिओ बिस्किट घेतलेलं आहे. ओरिओ बिस्किट आणि त्याच्यामध्ये जी व्हाईट क्रीम आहे ना, तर ते घेतलेलं आहे. मी काय केलेलं आहे, ओरिओ बिस्किट आणि मध्ये थोडंसं ते व्हाईट क्रीम भरलेली आहे, तुम्ही आत्ता पाहिलंच आहे.
आणि अशा पद्धतीने हे मोदक होतात आणि खूप छान लागतात टेस्टला. तर मोदक मी थोडेच बनवले आहेत, कारण मोदक हा प्रकार मी बनवलाच नव्हता, मला वेळच मिळाला नव्हता आणि म्हणून मग मी इथे हे ओरिओचे बनवलेले आहेत. आणि म्हणजे प्रसादासाठी खास मी खिरापत बनवणार आहे, तर तीसुद्धा तुम्हाला पुढे जाऊन पाहायला नक्कीच मिळणार आहे. तर बघा किती सुंदर झालेले आहेत हे मोदक आणि खूप छान वाटतात आणि टेस्टलासुद्धा खूप छान लागतात. मी ते छानसे हे ओरिओ बिस्किटचे मोदक बनवलेले आहेत आणि आता खिरापतही बनवायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर असे हे मोदक झालेले आहेत आणि किती छान वाटतात. म्हणजे खूप झटपट आणि म्हणजे कमी वेळेमध्ये लगेच होऊन जातात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. हे जे व्हाईट क्रीम आहे ना, तर ते वाले मी मोदक आणलेले आहेत, सॉरी हे बिस्किट आणलेले आहेत आणि त्याचे हे आपण छानसे मोदक बनवलेले आहेत. चला आता खिरापत बनवून घेते. मोरया. <laughs> चला आज आपल्या गणपती बाप्पा आपल्याला निरोप देणार आहेत आणि त्याची ही शेवटची आरती सगळे आता घेणार आहोत. पिल्लू पण आलेला आहे. पिल्लू पिल्लू हो, पण आपल्या इथे घरातली ही शेवटची आरती ना, मग नाही तीच की करून घेतो आता.
करून घ्यायची.
असं.
सकाळची आहे भाई.
सकाळची झाली की अरे.
ये.
चला चला बाप्पा करायच्या.
बाप्पा देव बाप्पा जय देव जय देव.
कोण घेणार आहे आरती?
आकू घेणार आहे. भावार्थी ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा. वाळू भावार्थी ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळहळले उठले, ते तू असुरपणे प्राशन केले. बघा बघा लहान मुलांची कशी भांडणं चाललेत बघा. पिलू काय?
घ्या.
ए चला चला चला.
अगं मला माहितच नाही एवढं लवकर जायचं, मग मगाशीच केलं असतं की.
3 3:30 माहित नाही तुम्हाला.
कोण म्हणली?
3 3:30ला नाही आपण दरवर्षीच आता हे करत.
4:30ला जातो आपण. मग बसलो नसतं मग अशी
मी गेली की सुरुवात केली, म्हणजे फक्त मोदक झाले ते ह्याचे बिस्किटांचे, अजून खिरापत करायची आहे.
मग मी भांडी टाकली थोडी सगळं म्हणजे उरकावं.
मी नाही.
चला आरती करून घेऊयात.
तिथे घ्या आरती.
पाच तळून ठेवले.
असू द्यात की मग. अरे वा, मोदकाची तयारी चालू आहे. चला की आरती करून घेऊयात, मग हे करा. बंटी. बाबू, डंडडा टट डंडडा टट. ऊ, ते फोटो बघायचे तिला.
कोण आहे, कोण आहे?
बाप्पा.
मावशा, मामा.
बाप्पा.
मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती वसी मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशर. मी इथे आता खिरापत करून घेते, तर त्यासाठी मी इथे मसाला बनवून घेतलेला आहे. इथे हे वाटण केलेलं आहे. मिरची, कोथिंबीर, लसूण आणि खोबरं घेतलेलं आहे. जिरा, मोहरी, हळद, कढीपत्ता आपल्याला नंतर टाकायचा आहे तेलामध्ये. आणि इथे जी डाळ भिजत घातली होती ना, तर तीसुद्धा वाटून घेतलेली आहे. तर चला पटकन आता मी खिरापत करून घेते. आणि अशा पद्धतीने माझी खिरापत तयार झालेली आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीत झाले. आता याला थोडा वेळ फास्ट गॅसवर ठेवायचा आणि हा आहे ना पूर्ण असा मोकळा होऊन जातो आणि खूप छान अशी टेस्ट लागते याची. तर खरंच खूप सुंदर अशी टेस्ट होते. तुम्हाला नक्कीच मी नंतर म्हणजे <laughs> प्रसाद देईन तर त्यावेळेस तिथे विचारेन, तेव्हा मी तुम्हाला सांगेन. तर चला आता हे सगळं मिक्स करून घेते आणि मग आपला हा म्हणजे ही आपली खिरापत तयार आहे, आपला हा प्रसाद तयार आहे. चला आता आपल्या बाप्पाच्या विसर्जनाची वेळ झालेली आहे आणि खूप असं भरून आल्यासारखं झालेलं आहे. ज्या या चांदीच्या वस्तू आहेत, दुर्वा आहेत, मोदक आहे आणि जास्वंदीचं फूल आहे, तर ते काढून घेतलेलं ठेवलेलं आहे म्हणजे. आणि बाकी जे आहे ते आपल्याला आहे असंच पूर्ण विसर्जन करायचं. आता फक्त हा उंदीर मामा एक घ्यायचा राहिला आहे, तो पण मी बाजूला घेते. आणि मग हे कलश वगैरे सगळं आपल्याला नारळ वगैरे घेऊन जायचं आहे. आणि काहीच क्षण राहिलेले आहेत आणि बाप्पा आपल्याला निरोप देणार आहेत, आपल्या गावी जाणार आहेत.
आले 10 मिनिटात. आली, आली.
तर असं एकदम अंगावर काटा आला आहे, पण पर्याय नाही. कसे 7 दिवस निघून गेले बाप्पा आणि तुझी सेवा 7 दिवसात कशी झाली काहीच कळलं नाही.
पाठ नाही घेणार.
चला, गणपती बाप्पा निघाले सगळ्यांचे. आता आपल्याही गणपती बाप्पांना निरोप द्यायची वेळ झालेली आहे. आणि आता चैतन्य असंच घेतोस का नुसता?
मुंग्याला हे चावत नाहीत ना.
नाही चावत, चल. गणपती बाप्पा मोरया, चल.
एकच मिनिट. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. धरा येत नाही.
सभा पाठ नको तिथं आरती करायला.
तिथं घ्या.
गाडीत घ्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा.
लवकर या. आता फोन बांधून ठेवू का? नको.
अगं इथं दिवा ठेवायचा ना एक.
हो, ठेवते. गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
लवकर या.
कुठे गेला?
त्यांना घेता.
चला की.
थांबा की.
गणपती निघाले गावाला, गणपती निघाले गावाला,
चैन पडे ना आम्हाला.
गणपती बाप्पा.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
आणि आत्ताच गणपती विसर्जन करून आलेलो आहोत आणि तुम्ही पाहिलंच आहे, अख्खं गाव पूर्ण होतं नदीवर आणि खूप छान वाटलं. म्हणजे सगळेच गणपती बाप्पा एकत्रच विसर्जनाला गेले आणि छान अशी आरती, प्रत्येकाचा वेगवेगळा प्रसाद <laughs> आणि मग गणपती बाप्पाला निरोप. तर या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि आता तुम्ही इथे बघू शकता, आपण येताना मग नदीतून जे 5 दगड असतात ते आणायचे असतात आणि दिवा आजच्या दिवस तो पूर्ण तिथे तेवत ठेवावा लागतो. लाईट आली, ते बंद कर. आणि <laughs> अजून एक गंमत दाखवते तुम्हाला. तर त्यासाठी जायचं आहे म्हणजे मंडळाकडे, कारण आज आहे मंडळाच्या गणपती बाप्पाची महापूजा आणि महाप्रसाद. तर त्यासाठी तर तिथे थोडीशी आधी मदत अशी की म्हणजे जो स्वयंपाक असतो, महाप्रसाद असतो, तर त्याचं ज्या भाज्या वगैरे असतं ते चिरणं म्हणा, साफसफाई म्हणजे ते जे करणं सगळं ते निवडानिवडी वगैरे ते करावं लागतं. आणि त्यानंतर मग पूजा होते, नंतर मग आरती आणि मग महाप्रसादाला सुरुवात होते. तर चला, आत्ता इकडचं आवरलेलं आहे, म्हणजे घरचं आवरलेलं आहे. आपल्या घरच्या बाप्पांना निरोप देऊन आलो आहोत आणि आता निघालो आहोत मंडळाकडे, आपल्या लाडक्या नवशक्तीच्या मानाच्या राजाकडे. तर चला, निघतो आहोत आता वर आपल्या मोठ्या गणपती बाप्पाकडे.
बी करायचं अजून. हा.
सॉरी सॉरी.
झालं का?
झालं का? झालं का? झालं का?
हा.
मेन मेन माणसं मागे आहेत सगळे.
बाप्पा घालून आलो आमचे.
बरं, इकडे एक काम करा तुम्ही.
दमा की मला स्वयंपाक करू द्या की अहो भाऊजी.
कोण?
ते पोत्यात काय बघा बरं.
काय चाललंय, काय चाललंय? कांदा चिरतायत, नको आपण नको जायला, थांब नंतर जाऊया.
माय का तुझे पोते मागे तिथे एक इकडं.
झाली का भाजी चिरून? मेथी? <laughs> अच्छा भेंडी, मला मेथी ऐकायला आलं. आलं आलं का? आलं. खोबरं खिसताय होय, बरं बरं बरं. चांगलं जोरदार काम चालू आहे. मेनू काय आजचा? वांगा बटाट्याची भाजी. थांब की आचार्यांना विचारते. हॅलो शेफ, आजचा मेनू काय?
आजचा menu veg pulao,
Veg pulao, veg pulao, pineapple rice आणि Kurma भाजी.
pineapple rice, kurma bhaji.
अरे वा, जोरात काम दिसतंय. काय काय तयार झालं? तयार काय काय झालं?
शिरा झाला या.
थांबा जरा, थांबा जरा. चला दाखवा तुमचे गुरु ना, गुरु नुसते बसायच्याच कामाचे आहेत. अरे वा वा वा. तूप नु, बापरे, तूप किती टाकलंय? अहो तुपात पोहतोय तो शिरा.
होय, बरं होय.
बापरे, हे बघा की, बघा की उठून.
पायनॅपल शिरा बनला.
नाही हो, तूप आहे.
राडाच आहे. काय घ्यायचा? गोरा हवा, गोरा दिसताय तुम्ही, गोरा दिसताय.
आनंद झाला. रत्नाने नौका नदीत लोटून आपल्या घरी जाण्यास सिद्ध झालेला आहे. तो जावयाला म्हणाला, हे पहा माझे रत्न पडले गए. असे बोलून द्रव्याचे रक्षण करणारा एक दूत घरी पाठवलेला आहे. तो दूत साधुवाण्याच्या घरी आला. साधुवाण्याच्या भार्येला पाहून नमस्कार केला. आदराने बोलू लागलेला आहे.
चला, जेवणामध्ये मेनू तुम्हाला मगाशीच समजलेला आहे. तर ताट आपल्या पुढे आलेला आहे आणि आता महाप्रसाद घेतोय. हा ग्लास माझा नाहीये, <laughs> तो आपल्याला नको. तर चला या सर्वांनी महाप्रसाद घ्यायला. आलो आहोत घरी आणि मस्त असा सत्यनारायण महापूजा आणि महाप्रसाद झालेला आहे आणि जेवण वगैरे सगळ्यांचं झालेलं आहे. आणि एका गावामध्ये दोन मंडळ आहेत, तर पलीकडच्या मंडळाचा आज गणपती विसर्जन कार्यक्रम होता. तर आता ती मुलं आलेली आहेत, आता त्यांचं जेवण चाललेलं आहे. त्याच्यामुळे आज काही खेळ वगैरे घेतलेले नाही आहेत, म्हणून मग <laughs> आज म्हटलं चला आराम करावा. तरी पण आत्ता वाजले आहेत 12, आत्ता वाजले आहेत 12 आणि आता वेळ झाली आहे आरामाची. आणि खूप छान असा हा आजचा दिवस गेला. एकीकडे घरचे गणपती बाप्पा गेले, त्यांना निरोप दिला, त्याचा म्हणजे थोडंसं मनात खंत, आणि दुसरीकडे मंडळाच्या गणपतीची महापूजा आणि महाप्रसाद, तो तिकडचा एक उत्साह, असं दोन्हीही एकत्र झालेलं आहे आणि खूप छान असं झालेलं आहे. स्नोवी इकडे, स्नोवी इकडे चल. तर एकंदरीत असा हा आजचा दिवस गेलेला आहे. आणि आज फक्त खेळ नाही कुठले झाले, कारण खूप लेट झालं, त्याच्यामुळे खेळ नाही झाले. तर उद्या डान्स आहेत ना गं? उद्या डान्स आहेत मुलांचे, तर ते तुम्हाला नक्कीच पाहायला मिळणार आहेत. तर चला आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय. आणि ही पण आली बघा तुम्हाला बाय करायला. बाय <laughs> बाय. अगं माझी लाडूबाई, लाडूबाई बघितलं का कशी लाडायला लागली माझी लाडूबाई? हो लाडूबाई आहे माझी, तू आहेस. <laughs> अरे वा वा वा. चला तर मग. बाय.